नमस्कार. आता खोट्या पार्वतीला सर्वजण घरी घेऊन आलेले असतात. जे काही डायरी लिहिलेलं असतं ती सगळी डायरी त्या लताबाईंनी वाचलेली असते, त्यामुळे त्याप्रमाणे त्या सगळं बोलत असतात. आता नाना सुमित्राला म्हणतात, अगं ही पार्वती नाही, मग हिला एवढ्या सगळ्या गोष्टी कशा माहीत? तेव्हा सुमित्रा म्हणते, ते काही मला माहीत नाही, पण ही पार्वती ताई नाही म्हणजे नाही. तेव्हा ऋषिकेश इथे येतो आणि म्हणतो, नाना आई परत आली आहे. तेव्हा सुमित्रा म्हणते, खबरदार त्या परक्या बाईला आई म्हणालास तर. कोणतीही बाई येते आणि तू तिला आई म्हणतोस, असं कसं वागू शकतोस तू ऋषिकेश? तू असं कोणत्याही परक्या बाईला आई नाही म्हणू शकत, मीच फक्त तुझी आई आहे. तर इकडे जानकी ही गेस्ट रूममध्ये आलेली असते, कारण खोट्या पार्वतीला गेस्ट रूममध्ये ठेवलेली असते. तर खोट्या पार्वती पार्वती ही शुद्धीवर आलेली असते. जानकी म्हणते, आलात शुद्धीवर, बरं वाटतंय, तुमचं घर कुठे आहे मला ॲड्रेस सांगा, तुम्हाला तिकडे नेऊन सोडते, तुम्ही तयार व्हा. असं म्हणून जानकी जायला निघते. तेव्हा खोटी पार्वती म्हणजे ती लता म्हणते, एक मिनिट थांब जानकी, अगं मी पार्वती पुरुषोत्तम रणदिवे आहे, मी या घरची सून आहे, पुरुषोत्तम रणदिवे नाना रणदिवेंची मी बायको आहे, मग हेच माझं घर असणार ना, मग मी अजून दुसऱ्या कोणत्या घरी जाऊ? अगं हेच माझं घर आहे, मला घरात घेऊन चल तू, असं इथे गेस्ट रूममध्ये काय ठेवलं आहे? तेव्हा जानकी म्हणते, नाही हा, तुम्हाला असं आम्ही डायरेक्ट घरात नाही घेऊन जाऊ शकत. तेव्हा नाटक करत लता म्हणते, अगं असं काय करतेस, तू माझी सून आहेस, तू मला साथ नाही देणार तर कोण देणार? अगं तुझ्या नवऱ्याची ऋषिकेशची मी जन्मदाती आई आहे, त्याचा तरी जरा विचार कर, मला तू त्रास देणार का? मला त्रास झालेला चालेल का तुला? माझ्या ऋषिकेशला ते नाही आवडणार. आता जानकी तसंच निघून येते आणि विचार करते की नक्कीच काहीतरी गडबड आहे, एवढ्या वर्ष ही पार्वती आई आल्या नाहीत आणि असा अचानक कुठून आल्या, आणि ते सारंगच्या सारंग भाऊजींच्या हातात एवढे पैसे, नक्की काहीतरी गडबड आहे. तेव्हा जानकी ही सारंगला विचारायला येते. तेव्हा सारंग, आजी आणि ऐश्वर्या रूममध्ये बोलत असतात. आता ऐश्वर्या म्हणत असते, चला आपला पहिलं काम तर झालं, आता ही लता लताबाई तर घरात घुसली, आता पुढे काय काय करायचं हे आपण आता तिला सांगायचं, पण मस्त खूप छान ॲक्टिंग करत होती असं आजी म्हणतात. सारंग म्हणतो, हो नाहीतर काय, मला वाटलं जरा ओव्हरच करतायत की काय, पण छान ॲक्टिंग केली. आणि ऐश्वर्या, तुम्हाला ती डायरी सापडली ना, ती डायरी त्यांना वाचायला दिली ते बरं झालं, त्या डायरीमुळेच आता सगळं सत्य बाहेर येत आहे. आता ती बोलत होती ना, सगळ्यांना नाना नानांना वाटत होतं की खरंच ही पार्वती आहे. आता ते सगळं बोलणं ऐकून जानकीला धक्काच बसतो. जानकी म्हणते, म्हणजे हे सगळं खोटं आहे, ही खोटी पार्वती आहे. ठीक आहे, आता तिला तिच्याच भाषेत उत्तर दिलं पाहिजे. पहिले मला ही कोणती डायरी आहे ती शोधून काढली पाहिजे, म्हणजे ह्या डायरीमुळे यांना समजतं आहे सगळं, ती डायरीच मला शोधून काढली पाहिजे. आता जानकी एक प्लॅन करते आणि प्लॅनप्रमाणे ती आता त्या खोट्या पार्वतीला तिथेच ठेवून घेणार आहे आणि ऐश्वर्याचा प्लॅन तिच्यावरच उलटवणार आहे. ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.